SHABNAM न्यूजमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मी गजानन सय्यद. MAVALचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यावेळेस प्रचंड मताधिक्याने विजयी होणार असा विश्वास पिंपरी चिंचवड शहराच्या शिवसेनेच्या संघटिका सरिता साने यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी शहर संघटिका सौ सरिता अरुण साने. आज आप्पांची उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे. आज हजारो महिला आणि हजारो पदाधिकारी रस्त्यावर उतरलेले आहेत. जवळजवळ 45 डिग्री उन्हाचा तडका असूनसुद्धा हजारो लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. तर नक्कीच आप्पांचा विजय आहे. आप्पांचं काम आणि आप्पा तळागाळातल्या लोकांना भेटतात, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचले, तळागाळातल्या लोकांपर्यंत घराघरात, शहराशहरात, खेडेगावात पोहोचलेले आहेत. आज तुंगीसारख्या ठिकाणी 10 मतदानासाठी सुद्धा त्यांनी तिथे काम केलेलं आहे, तिथे लाईटचा पुरवठा केलेला आहे. आज प्रत्येक वर्षी आप्पा पवना धरणातला स्वखर्चामध्ये गाळ काढतात. म्हणूनच आपल्यासारख्या सर्व महिलांना एप्रिल ते मेपर्यंत सुरळीत पाणी मिळतं, ही खूप मोठी बाब आहे. आणि पासपोर्ट ऑफिस पुण्यात होतं, ते आज आपल्याला सगळ्या नागरिकांसाठी पिंपरीमध्ये पासपोर्ट ऑफिस त्यांनी खोललं. याबद्दल म्हणूनच आप्पांचा हा खूप विजय आहे असं मी जाहीर करते. खूप मोठ्या प्रमाणात मतांनी विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे आणि आप्पा नक्कीच हॅट्रिक करतील याची आम्हाला खात्री आहे.
प्रथमतः जय महाराष्ट्र. मी सौ रितू कांबळे, युवती सेना पिंपरी चिंचवड शहर प्रमुख. आज आम्ही आपण महायुतीचे जे उमेदवार आहे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांच्या उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी आलो होतो. आणि हा जो जनसंग्राम बघताय तुम्ही, हा फक्त आणि फक्त आप्पांच्या कमवलेल्या कामाची ही पोचपावती आहे, जेणेकरून आज प्रत्येक नागरिक रस्त्यावरती उतरलेला आहे. आप्पांनी अमृत भारत योजनेमधनं रेल्वेचे जे प्रश्न सुटवलेले आहेत, ज्याच्यामधनं लोणावळ्यातला जो रेल्वे ट्रॅक बंद होता तो आप्पांनी अमृत भारत योजनेमार्फत चालू करून दिलेला आहे. पवना, इंद्रायणी, मुळामुठा या नदींचे स्वच्छतीकरण खासदार निधीतून त्यांनी पार पाडलेले आहेत. तसेच युवकांच्या रोजगारासाठी पण आप्पा सतत सातत्याने विधिमंडळामध्ये प्रश्न मांडत असतात व त्याच्यातून प्रत्येकाला रोजगार मिळवून द्यावा ह्याच्यासाठी पण त्यांची सतत धडपड चालू आहे. असे हे लोकांचे खासदार आहेत, जेणेकरून जे लोकांचा विचार करतात, त्यामुळं लोक नक्कीच आप्पांना भरघोस मतांनी विजयी करणार आहे आणि आप्पांचा विजय हा 3 लाखाच्या वरच्या मतांनी होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. श्रीरंग अप्पा बारणेंचा विजय असो. खासदार श्रीरंग अप्पा बारणेंचा विजय असो. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.